नमस्कार, मी गिरीश स्वामी तुमचं आजच्या भागात मनापासून स्वागत करतो. परत एकदा एक कमी शिक्षित वधूचा बायोडाटा मी घेऊन आलेलो आहे. तुम्हाला माहिती आहे आपण कमी शिक्षित वधूवरांसाठीच काम करतो. आपले हे जे केंद्र आहे हे एकमेव केंद्र असं आहे की कमी शिक्षित वधूवरांसाठी काम करतंय, हे लक्षात ठेवा बरं का. बायोडाटा सुरुवात करण्या अगोदर मला एक चार मुद्दे तुम्हाला या ठिकाणी बोलायचे, ते म्हणजे असे की बघा, आता बरेच जे लोक आहेत की आपल्या केंद्रामध्ये रोज कॉल करतात, तुम्हाला माहिती आहे. आपल्या केंद्रामध्ये रोज शेकडो कॉलिंग येते, सकाळी 10 पासून रात्री 10 पर्यंत कंटिन्यू कॉलिंग असते, लक्षात ठेवा बरं का. आणि मला या ठिकाणी जे मुद्दे बोलायचे ते असे आहेत की बघा बरेच लोक म्हणतात की आम्हाला हाय करा, बायोडाटा नाही आमच्याकडं, माझ्याकडे लहान बटनावाला मोबाईल आहे, म्हणजे थोडक्यात माझ्याकडे व्हॉट्सअपचा मोबाईल नाही आणि मला व्हॉट्सअप येत नाही, असे चार मुद्दे हे लक्षात घ्या बरं. आता जर तुम्हाला तुमच्या मुला मुलींची लग्न करायचे असतील तर तुम्हाला ह्या गोष्टी येणं खूप आवश्यक आहे, लक्षात ठेवा. हाय करा हे काम तुमचं आहे, लक्षात ठेवा. आपल्या केंद्राचा नंबर सेव्ह करायचे काम तुमचं आहे. तुम्ही म्हणता हाय करा सर आणि मी तुम्हाला माझा बायोडाटा फोटो पाठवतो. आता एक गोष्ट लक्षात ठेवा, जर तुम्हाला आपल्या केंद्राला बायोडाटा फोटो पाठवायचा असेल तर तुम्हाला आपल्या केंद्राचा नंबर सेव्ह करावा लागतो. तर तुम्ही म्हणता तुम्हीच हाय करा, तर हे चुकीचं आहे, असं करू नका. बघा, दुसरा मुद्दा काय की तुम्ही म्हणता आमच्याकडे बायोडाटा नाहीये, असं कसं जमेल तुम्ही सांगा. तुम्ही लग्नासाठी प्रयत्न करतायत आणि तुम्ही म्हणताय आमच्याकडे बायोडाटा नाहीये, तर असं जमणार नाहीये. तुम्हाला बायोडाटा प्रॉपर तयार करूनच केंद्राला कॉन्टॅक्ट करायचा आहे. तिसरी गोष्ट काय की आमच्याकडे व्हॉट्सअपवाला मोबाईल नाहीये. एक गोष्ट लक्षात घ्या, जोपर्यंत तुमच्याकडे व्हॉट्सअपवाला मोबाईल नाहीये किंवा तुम्हाला व्हॉट्सअप चालवता येत नाहीये तोपर्यंत तुम्हाला मला सांगा लग्नासाठी कसं ट्राय करता येणार? तुम्ही मुलीच्या घरी बायोडाटा फोटो कसं पाठवणार हे लक्षात ठेवा. तर व्हॉट्सअप येणं ही काळाची गरज आहे, हे डोक्यातच घ्या बरं का. आणि दुसरी गोष्ट काय, या ज्या गोष्टी तुम्हाला मी सांगितल्यात या सर्व प्राथमिक स्वरूपाच्या गोष्टी आहेत बरं का, या तुम्हाला येणं येणं कोणत्याही मुलीच्या घरी तुम्हाला ज्यावेळेस कॉल तुम्ही करता त्या ठिकाणी ते तुम्हाला व्हॉट्सअपवर बायोडाटा फोटो मागवतात. जर तुम्हाला याच गोष्टी जर येत नसतील तर तुमच्याकडे बायोडाटा नसेल, तुम्हाला व्हॉट्सअप चालवता येत नसेल किंवा तुमच्याकडे व्हॉट्सअपवाला मोबाईल नसेल, अँड्रॉइड मोबाईल नसेल, तर तुम्ही कॉन्टॅक्ट कसा करणार हे मला सांगा. तर असे बरेच लोक आपल्या केंद्रामध्ये रोज कॉन्टॅक्ट करतात, तर त्या सर्व लोकांना मला एकच म्हणायचंय, जर तुम्हाला या गोष्टी येत असतील तरच केंद्रात कॉल लावा. तुमच्याकडे बायोडाटा असेल, तुमच्याकडे अँड्रॉइड वाला मोबाईल असेल, व्हॉट्सअप वाला मोबाईल असेल किंवा तुम्हाला व्हॉट्सअप चालवता येत असेल तरच केंद्रात कॉल लावा, अन्यथा कॉल करू नका. स्ट्रिक्टली सर्व मुलांना मला म्हणायचंय, सर्व लोकांना मला म्हणायचंय, तर प्लीज हे लक्षात घ्या, ठीक आहे. जर तुम्ही लग्नाबाबतीत जर सिरियस असाल, गंभीर असाल तरच केंद्रात कॉल करा, अन्यथा करू नका बरं का. कारण मला सिरियस लोकच पाहिजे, हे वारंवार बोललेलं मी वाक्य आहे व्हिडिओमध्ये, तर प्लीज तेवढं कोऑपरेट करा, सहकार्य करा, ठीक आहे. तर डायरेक्टली आता बायोडाटा वाचतो, लिहून घ्यायचा आहे तुम्हाला. बघा, या ज्या वधूचं जे नाव आहे ते आहे बघा जयश्री कांबळे.
जन्मतारीख आहे 25/8/1988. जात हिंदू चांभारे बघा. उंची 5 फूट 2 इंच आहे. वैवाहिक स्थिती जर बघितली तर या वधू घटस्फोटित आहेत, विना अपत्य, त्यांना अपत्य नाहीये. त्यांचं शिक्षण फक्त 8वी आहे, म्हणजे अतिशय कमी शिक्षित वधू आहेत आणि त्या रिसेप्शनिस्टची नोकरी करतात, लक्षात घ्या. कौटुंबिक जर माहिती बघितली तर बघा त्यांच्या कुटुंबामध्ये त्यांना आई आहे, वडील नाहीयेत, भाऊ एक, बहीण 2 आहेत. पत्ता बघा, या वधू प्रॉपर पुणे जिल्ह्यातील आहेत. अपेक्षा बघा, त्यांना निर्व्यसनी वर पाहिजे, स्वतःच घर असायला पाहिजे वराला, वराला अपत्य नकोय असं त्यांचं म्हणणं आहे. जॉब करणारा, बिझनेस करणारा कुठलाही वर त्यांना चालेल, वर वेल सेटल पाहिजे, महत्वाचं आहे. कोणतीही जात चालेल, म्हणजे आंतरजातीय स्थळ आहे, जातीचं बंधन नाही या ठिकाणी. तर ठीक आहे, तर या झाल्या वधूच्या अपेक्षा आणि ही झाली संपूर्ण वधूची माहिती. आवडली असेल तर तुम्हाला माहिती आहे काय करायचंय, या व्हिडिओला लाईक करायचं, शेअर करायचंय आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरायचं नाही बरं का, खूप महत्वाचं चॅनल आहे. तर बस आजच्या या व्हिडिओमध्ये थांबतो, भेटतो तुम्हाला मी अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये परत एका नवीन बायोडाटासह. तोपर्यंत धन्यवाद.